दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
आम्ही राजकीय भूमिका घेतली आहे. आम्हाला आता जी विचारधारा मान्य आहे त्यावर आम्ही अंमलबजावणी केली, असं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. झी गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस हा सोहळा नुकताच पार पडला. यावेळी संगीतकार गायक अवधूत गुप्ते यांनी खुपते तिथे गुप्ते या कार्यक्रमाच्या स्टाईलमध्ये अजित पवारांची मुलाखत घेतली. अजितदादांनी पुत्र पार्थ पवार, खासदार भगिनी सुप्रिया सुळे, राजकीय भूमिका यावरील प्रश्नांना खुमासदार उत्तरं दिली. राष्ट्रवादीतील फुटीनंतर सुप्रिया सुळे खुपते तेथे गुप्ते येथे सहभागी झाल्या असता त्यांना अजितदादांचा व्हिडिओ दाखवला होता, ज्यावर एक हजारो में मेरी बहन आहे हे गाणं लावण्यात आलं होतं. त्यावेळी त्यांना अश्रू अनावर झाले होते. ही क्लिप यावेळी अजितदादांना दाखवण्यात आली. मात्र हा चेंडू देखील दादांनी लीलया टोलवला. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.